सांगलीतील 100 फुटी रस्त्यावर भाजी विक्रेता महेश प्रकाश कांबळे वय 40 राहणार अंबाचौक यशवंतनगर याचा खून केल्याप्रकरणी मुख्य संशयित मुजाहिद फिरोज शेख वय 24, साथीदार जय सूरज पाटील वय 21, दोघे राहणार साई मंदिराजवळ संजयनगर या दोघांना सांगली शहर पोलिसांनी अटक केली. दोघांवर खून आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल आहे. दोघांनी खुनाची कबुली दिली. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, मृत महेश कांबळे याने आर्थिक देवघेवीतून 2021मध्ये फिरोज उर्फ बडे शेख याचा खून केला होता. या खून प्रकरणात तो 2023मध्ये जामिनावर मुक्त झालाय. मृत फिरोजचा मुलगा मुजाहिद याला बापाच्या खुनामुळे महेशवर राग होता. तशातच महेश याचे मुजाहिदच्या नात्यातील एका महिलेशी अनैतिक संबंध सुरू होते. त्यामुळे मुजाहिद याचा राग आणखीनच धुमसत होता. तो महेशचा काटा काढण्याची संधी शोधत होता. मुजाहिद आणि त्याचा साथीदार जय पाटील याने महेशचा काटा काढण्याचं ठरवलं. दोघेजण पाठलागावर होते. दिनांक 5 रोजी सकाळी महेश हा 100 फुटी रस्त्यावरील भाजीपाला बाजारात आला होता. महेश वाटेत लघुशंकेसाठी थांबला असता पाठलागावर असलेल्या मुजाहिद व जय याने त्याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला चढवला. पोटात, डोक्यात धारदार शस्त्राने वार झाल्यानंतर महेश मृत झाला. खुनानंतर संशयित दोघेजण 3 दिवस पोलिसांना चकवा देत होते. शहर ठाण्याचे निरीक्षक संजय मोरे यांनी गुन्हे प्रकटीकरणाच्या 2 पथकांना संशयितांचा माग काढण्याबाबत सूचना दिल्या होत्या. उपनिरीक्षक महादेव पोवार, अंमलदार संदीप पाटील, संतोष गळवे, गौतम कांबळे यांनी संशयित दोघे इनाम धामणी येथील विठ्ठल पाटील कॉलेजजवळ राष्ट्रीय महामार्गावर येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार परिसरात शनिवारी रात्री सापळा रचला. तेवढ्यात पुलाखाली दोघेजण बसमधून येऊन थांबल्याचे दिसलं. पोलिसांना पाहून ते पळून जाऊ लागले. तेव्हा पाठलाग करून पकडले. दोघांची कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी खुनाची कबुली दिली. गुन्हे प्रकटीकरणकडील अंमलदार सतीश लिंबळे, सिकंदर तांबोळी, विनायक शिंदे, रफिक मुलाणी, संतोष गळवे, योगेश सटाले, गणेश कोळेकर, संदीप कोळी, प्रशांत पुजारी, विशाल कोळी, योगेश हाके यांच्या पथकाने कारवाईत सहभाग घेतला. पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा म्हणाले, महेश कांबळे यांच्या खुनातील दोघा संशयितांना अटक केली. त्यांची कसून चौकशी केली जाईल. त्यांचा आणखी कोणी साथीदार आहे काय, त्यांना पलायनासाठी कोणी मदत केली की काय याचा तपास केला जाईल.